मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे अद अद्वैत आणि कला हे दोघेजणी ऑफिसमध्ये आलेले असतात. तर कला म्हणत असते अद्वैतला, मला काही डिझाईन्स हव्या आहेत, त्यामुळे मी घरी जाणार आहे लिफ्टमधून. तर लगेच अद्वैत हा आग्रह करून कलाला लिफ्टमधून बाहेर जाण्याचा आग्रह करत असतो आणि दोघेजणही लिफ्टमध्येच असतात. तर कलाचं मात्र म्हणणं अजिबातच नसतं लिफ्टमधून जायचं, पण अद्वैतच्या सांगण्यावरून कला आणि अद्वैत हे दोघेजणही लिफ्टमधून जातात. पण अचानकच लिफ्ट ही बंद पडते आणि कलाचा श्वास कलाला श्वास घेण्यासाठी त्रास होऊ लागतो. तर अद्वैत कलाला म्हणत असतो, काय झालं नेमकं ते मला सांग. पण कलाला मात्र श्वास घ्यायला खूपच त्रास होत असतो. ते बघून अद्वैत खूपच घाबरतो आणि कलाला कलाला कलाच्या काळजीपोटी म्हणजेच कलाच्या काळजीपोटीच कलाची काळजी घेऊ लागतो आणि कलाला लिफ्टमधून बाहेर आणतो. तर तिथे बाहेर आणताच तिथे सर्वजण म्हणजेच म्हणजेच रोहिणी आणि सरोज ह्या दोघीजणीसुद्धा असतात. तर लगेच रोहिणी ही सरोजला म्हणत असते, सरोज वहिनी, हे काय चाललंय गं तुझ्या मुलाचं आणि सुनेचं, बघ ना. तर लगेच अद्वै सरोज सरोजला ते बघून तर सरोज सरोजला खूपच तणफणाट होऊ लागतो, कारण सरोजला खूपच राग येऊ लागतो. तर रोहिणी इकडे सरोजचे कान भरत असते. तर इकडे अद्वैत हा काळजीने काळ अद्वैत हा कलाची खूपच काळजी करत असतो आणि अद्वैत हा कलाला प्रेमाने काळजी घेत असतो. तर ते सर्व काही सरोज बघत असते आणि सरोजला तर खूपच मोठा धक्का बसतो. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.